आणि गेल्या काही दिवसांपासून ज्या विषाणूची चर्चा आहे तो H M P V विषाणू अखेर भारतात दाखल झालाय. भारतात आतापर्यंत या विषाणूचे तीन रुग्ण आढळलेत. त्यानंतर केंद्र आणि राज्य सरकारही सतर्क झालंय. एच एम पी व्हीचे रुग्ण नेमके कुठे आढळलेत, हे रुग्ण परदेशात गेले होते का किंवा त्यांना लागण नेमकी कशी झाली, यासह सरकारनं एच एम पी व्ही रोखण्यासाठी काय पावलं उचलली आहेत, पाहूयात एक विशेष रिपोर्ट.
भारतामध्ये नवा विषाणू एच एम पी व्हीची एन्ट्री झाली आहे. घाबरू नका, काळजी घ्या, हा कोरोना नाही. चीनमध्ये ज्या एच एम पी व्ही व्हायरसनं धुमाकूळ घातलाय तो virus अखेर भारतामध्येही आलाय. कर्नाटक आणि गुजरातमध्ये या विषाणूचे रुग्ण आढळले. कर्नाटकात दोन तर गुजरातमध्ये एच एम पी व्हीचा एक रुग्ण आढळलाय. कर्नाटकात बंगळुरूमध्ये तीन महिन्यांच्या मुलीला या व्हायरसची लागण झाली होती. न्यूमोनियासारखी लक्षणं दिसल्यानं या बाळाला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आता तीन महिन्याच्या चिमुकलीची तब्येत बरी आहे, तिला डिस्चार्ज देण्यात आलाय. बंगळुरूमध्ये एच एम पी व्हीचा दुसरा रुग्ण सापडला. आठ महिन्यांच्या एका चिमुकलीला एच एम पी व्हीची लागण झाली आहे. तिच्यावर उपचार सुरू आहेत. तिची तब्येत सुधारतीये. या दोन्ही बाळांचे स्वॅब खासगी प्रयोगशाळेत तपासल्यानंतर त्यांना एच एम पी व्ही झाल्याचं समोर आलं. तर गुजरातमध्ये दोन महिन्यांच्या मुलीलाही एच एम पी व्ही झालाय. महत्त्वाचं म्हणजे एच एम पी व्ही झालेली ही तीनही बाळं परदेशामध्ये गेली नव्हती किंवा परदेशातलं कुणीही त्यांच्या संपर्कात आलेलं नव्हतं.
कोई नया virus नहीं है, ये बहुत सालों से है और कुछ लोगों को ये मिला होता है, खासतौर पर बच्चे लोगों को भी होता है और जो जिनका इम्यूनिटी कम होता है उनको इसका इन्फेक्शन हो सकता है. तो इसीलिए इससे ये कोई नया ये नहीं है कि जैसे अखबार में आया कि पहला केस है, ये पहला केस नहीं है, बहुत सारे केसेस है और बहुत सालों से है. तो और और जिसको भी उतना सीरियस फेटालिटीज भी नहीं है इसमें. तो आ, हम देखते हैं, आ, अभी मीटिंग है, मीटिंग के बाद में कुछ नहीं, दो हज़ार एक से डिटेक्ट हुआ था, उससे पहले भी है, है लेकिन दो हज़ार एक it was detected in Netherlands.
भारतात एच एम पी व्हीचे रुग्ण आढळताच केंद्र आणि राज्य सरकार सतर्क झालंय. भारतात कुंभमेळा होतोय, त्या पार्श्वभूमीवर चीनमधून येणाऱ्या पर्यटकांवर बंदी घाला अशी मागणी कुंभमेळ्यातल्या महंतांनी केली आहे. राज्यातल्या आरोग्य व्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी दोन दिवसात बैठक बोलवण्यात आली आहे.
सर्व लोकांची काळजी घेऊया आणि या जो काही रुग्ण सापडलाय त्याच्याबद्दल सुद्धा देशपातळीवरती आरोग्य विभागाची यंत्रणा काम करेल. आपल्या राज्यातल्या लोकांची सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने काळजी घेण्याबद्दल आरोग्य विभाग अतिशय योग्य ते निर्देश दिलेले आहेत.
या संदर्भात राज्याच्या आरोग्य विभागाची काही बैठक नियोजित आहे का? काय नेमकं?
याबद्दल उद्या किंवा परवा दिवशी सुद्धा आपण बैठक घेतोय आणि त्या बैठकीच्या माध्यमातून सर्व आमच्या आरोग्य विभागाचे सर्व अधिकारी असतील, सर्व डॉक्टर्स असतील यांना सुद्धा सूचना दिल्या जातील. कोणत्याही परिस्थितीमध्ये या जो रुग्ण सापडलाय त्यामुळे घाबरण्याची गरज नाही. आवश्यक त्या उपाययोजना करण्याबद्दल आरोग्य विभागाची सगळी यंत्रणा जी सूचना दिली त्याचं नागरिकांनी पालन करावं, बस इतकंच.
या H M P V व्हायरसला घाबरण्याची गरज नाही, कारण हा कोरोनासारखा धोकादायक नाही. दोन हजार एक पासून हा virus जगात अस्तित्वात आहे, त्यामुळे या व्हायरसचा जगभरात पुरेसा अभ्यास झालेला आहे.
H M P V म्हणजे ह्युमन मेटान्युमो virus हा विषाणू सध्या याची साथ चीनमध्ये चालू आहे, मलेशियातही याचे रुग्ण सापडलेले आहेत आणि भारतातही याचा पहिला रुग्ण बँगलोरला सापडलेला आहे. परंतु याची याची फारसं आपण काळजी करण्याचं कारण नाही, कारण हा काही कोरोनासारखा कुठलीही माहिती नसलेला नवीन विषाणू नाही. दोन हजार एक मध्येच हा विषाणू वैद्यकीय शास्त्रांनी शास्त्रज्ञांनी हा शोधून काढला होता आणि त्याचं विलगीकरण करून त्याचा अभ्यासही झालेला आहे. आणि त्यामध्ये अनेक त्याच्या गोष्टी ज्या लक्षात आलेल्या आहेत त्यामध्ये ह्यापासून ज्या वेळेला रुग्ण बाधित होतात साधारणतः दोन वर्षाखालील आणि पासष्ट वर्षावरच्या व्यक्तींना ह्याचा जास्ती धोका असतो.
पाच वर्षांपूर्वी नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच कोरोनानं डोकं वर काढलं आणि पाहता पाहता या जागतिक महामारीनं अनेक बळी घेतले. ज्या चीनमधनं कोरोना पसरला त्याच चीनमधून आता पुन्हा पाच वर्षांनी एच एम पी व्हीनं डोकं वर काढलंय. मात्र हा कोरोना एवढा गंभीर मुळीच नाही, त्यामुळे काळजी करू नका, पण काळजी घ्या. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.